नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक पंधरा एप्रिल. आज गव्हाच्या बाजारभावामध्ये मोठी वाढ झाली असून जाणून घेऊया संपूर्ण बाजार समितीचे गव्हाचे भाव. हे आताच अपडेट झालेले ताजे बाजारभाव आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिली बाजार समिती अमरावती, आवका एक हजार आठशे तेहतीस क्विंटलची, किमान दर दोन हजार पाचशे, कमाल दर दोन हजार सातशे पन्नास आणि सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे पंचवीस. पुढील बाजार समिती धुळे, आवक आहे तीनशे सहा क्विंटलची, किमान दर एक हजार नऊशे, कमाल दर तीन हजार एकशे पंचावन्न आणि सर्वसाधारण दर दोन हजार सातशे पन्नास. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक आहे छत्तीस क्विंटलची, किमान दर दोन हजार तीनशे, कमाल दर दोन हजार चारशे सत्तर आणि सर्वसाधारण दर दोन हजार तीनशे पंच्याऐंशी. पुढील बाजार समिती मुंबई, आवक आहे तेरा हजार पाचशे चौसष्ट क्विंटलची, किमान दर दोन हजार सहाशे, कमाल दर सहा हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास. पुढील बाजार समिती अमळनेर, आवक आहे सहाशे क्विंटलची, किमान दर दोन हजार पाचशे, कमाल दर दोन हजार नऊशे आणि सर्वसाधारण दर पण दोन हजार नऊशे. पुढील बाजार समिती चाळीसगाव, आवक आहे एकशे तीस क्विंटलची, किमान दर दोन हजार तीनशे, कमाल दर तीन हजार पाचशे एक आणि सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे. पुढील बाजार समिती गंगाखेड, आवक आहे सत्तावीस क्विंटलची, किमान दर दोन हजार चारशे, कमाल दर दोन हजार आठशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे. पुढील बाजार समिती देऊळगाव राजा, आवक आहे पन्नास क्विंटलची, किमान दर दोन हजार दोनशे, कमाल दर दोन हजार नऊशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे. पुढील बाजार समिती मेहकर, आवक आहे एकशे साठ क्विंटलची, किमान दर दोन हजार, कमाल दर दोन हजार आठशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार चारशे. पुढील बाजार समिती उल्हासनगर, आवक आहे आठशे क्विंटलची, किमान दर तीन हजार, कमाल दर तीन हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर तीन हजार दोनशे पन्नास. पुढील बाजार समिती सिंदी सेलू, आवक आहे एकशे चौऱ्याण्णव क्विंटलची, किमान दर दोन हजार शंभर, कमाल दर दोन हजार चारशे पन्नास आणि सर्वसाधारण दर दोन हजार चारशे. पुढील बाजार समिती उमरखेड डांकी, आवक आहे एकशे वीस क्विंटलची, किमान दर दोन हजार चारशे, कमाल दर दोन हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे. पुढील बाजार समिती पुणे, आवक आहे चारशे पंधरा क्विंटलची, किमान दर चार हजार दोनशे, कमाल दर पाच हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर चार हजार सातशे. तर शेतकरी मित्रांनो, असे संपूर्ण शेतमाल पिकांचे ताजे बाजारभाव माहिती करून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.